मी अमक्याचा मुलगा, मी तमक्याचा नातू, ते एवढे ग्रेट होते, हे एवढे हे होते, त्यांनी एवढा पराक्रम केला. अरे दादा, तू काय आहेस? ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी. त्या पूर्वजांचं मोठेपण आहे, ते त्यांचं गौरव आहे. तीन कामी आपुल्या, एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. मात्र तीही माणसे, ती पण चुकणार आहेत, त्यांच्याकडनंही चुका होणार आहेत. आदर्श कोणी नाही आहे, आदर्श फक्त तो एकच, युनिक फक्त तो एकच, एवढे लक्षात ठेवा.